हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Advantage. Advantageचा मराठीत अर्थ फायदा, लाभ, नफा, प्राप्ती किंवा अधिक मोका मिळण्यास उपयोगी ठरणारी गोष्ट होत आहे. Advantageला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, What are the advantages and disadvantages of the plan? दुसरा वाक्य आहे, He took advantage of her weakness. तिसरा वाक्य आहे, She had the advantage of a good education. चौथा वाक्य आहे, We must turn our knowledge to advantage. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.